नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मातोश्रीवर झाला सर्वात मोठा जल्लोष, शिवसैनिकाचे आनंद गगनात मावेनासे झाले. पाहुयात शिवसैनिकांनी कसा केला मातोश्रीवर जल्लोष आणि काय आहे नेमकी बातमी. एकनाथ शिंदेंनी अजूनपर्यंत ठाकरेंना न सोडता एकामागून एक नेते फोडायचे काम सुरूच ठेवले आहे आणि ठाकरेंना कसे नाबूस्त करता येईल याचा विचार शिंदे करत आहेत. मात्र ठाकरेंचे शिवसैनिकही यंदा स्वतःला कमी लेखताना दिसत नाहीयेत. आपली मुंबई, आपला महाराष्ट्र वाचवावे यासाठी जोमाने काम करताना दिसत आहेत. यंदा हा ठाकरेंचा जल्लोष शिंदेंसाठी धोक्याची घंटा असणार आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंबद्दल मुंबईकरांमध्ये खूप आपुलकीची भावना आहे. म्हणूनच तर आज ठाकरेंच्या या नावाला दिल्ली सुद्धा घाबरते. अनेक खासदार गेले, आमदार गेले, मात्र सध्या मुंबईत कडवट शिवसैनिक आजही ठाकरेंसोबत पाठीशी आहे. यावरूनच ठाकरेंची ताकद किती आहे हे दिसून येते. नुकत्याच झालेल्या कृषी बाजार समितीच्या निवडणुकीत आणि सहकार बाजार क्षेत्राच्या निवडणुकीत यंदा ठाकरेंनी बाजी मारत पुन्हा एकदा शिवसेना आपलीच खरी, भगवा आपलाच हे दाखवून दिलं आहे. याचेच एक उदाहरण संभाजीनगरात पाहावयास भेटले. संभाजीनगरमध्ये मात्र पालकमंत्री शिंदे गटाचे आहेत, तरी या भागात वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणीतील पोटनिवडणुका पार पडल्या. या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केलेला जल्लोष दिवाळीसारखा पाहावयास मिळाला. झालेल्या पोटनिवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 17 पैकी 17 जागावर विजय मिळवत शिंदेंना चांगलीच धूळ चारली आहे. आता ठाकरेंची हीच क्रेज ग्रामीण भागात दिसत असून तेथे ठाकरेंनी आपला भगवा फडकवला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.